चला, आमची अक्का काय करते ती बघूया. काय करते अक्का?
काय चूल पेटवली.
चूल पेटवली.
हं. चूल पेटवली या. हे करायचे.
काय?
वड्या करायच्या.
वड्या.
की मिरच्या.
काय काय घ्यावं लागतंय?
एक मिरच्या, मीठ, जिरं, मोहरं,
हां. हां. सगळं काय करायचं बारीक?
हळद बारीक करायचं, लसूण, खोबरं आणि ते घेऊन बारीक करायचं.
हां. बारीक.
हं.
बारीक करून घ्यायचं का?
हा, बारीक करून घ्यायचं.
आज काय बनवणार आहे तू?
वड्या.
कशाच्या?
बेसन पिठाच्या.
बेसन पिठाची वडी बनवणार आहे आमच्या अक्का.
हम्म.
बघा, करून बघा सगळ्यांनी, एकदा करून तर बघा. लसूण पण टाकायचं का?
मग लसूण, खोबरं.
झालं का बारीक? बघू शकता, असं बारीक करून घ्यायचं.
मी बाहेर दावते बारीक कसं करायचं ते सांग.
तुला कोणी शिकवले का असं बनवायला?
माझ्या आईने.
तुझ्या मम्मीने?
हम्म.
होय. तुम्ही पहिलं असं करून खायचा का?
हा.
काय म्हणते त्याला?
वडी बेसन पिठाची वडी, थाप्या वडी.
बेसन पिठाची वडी. थापी वडी.
हं.
होय.
आता थापताना बघते.
थापताना दाखवते आहे आमच्या अक्का. पुढं दाखवू शकतो.
एक मिरची.
मिरची बारीक करून घेतली आपण, बघू शकता.
मग कसं तेल टाकायचं.
आमच्या अक्का तेल टाकून घेतली, बघू शकता. तेल टाकायचं का?
हा.
असं तेल टाकायचं.
तेल टाकायचं. तेल तापल्यावर मिरची टाकायचं, जिरं.
तेल टाकल्यावर जिरं टाकायचं.
हं. मिरची टाकायची. तेल टाकायचं. हलवायचं.
हलवून घ्यायचं.
हं.
बघू शकता. नंतर काय करायचं? पाणी वतायचं.
थोडं पाणी वतायचं.
होय.
पाण्याला उकळी येऊन द्यायची.
बघा आका कशी बनवतीये ती. बघू शकता. आता काय करायचं अक्का?
आता नेऊन द्यायचं आणि मग वायरायचं.
हा.
आता नेऊन द्यायचं आणि पीठ हाटायचं ग त्यात.
होय.
हा.
चला, उकळी आली का बघूया. नाही का उकळी आली? हो, आली उकळी.
यायला तिथं बसून दे, बसून.
अगं चला, आमची अक्का काय करते बघू आता. काय करून घ्यायचंय? पीठ असं हाटून घ्यायचंय का?
हा, असं असं वायरायचं.
वैरायचं.
पीठ हाटायचं का असं?
हम्म हम्म असं हाटून घ्यायचं घट्ट का?
हा.
बघू शकता कसं हटलंय आकाने. एकदम घट्ट.
आणखी नाही अजिबात.
बघू शकता आकाने कसं हटलंय. चुलीवरती बनवते का? पेपटवर वडी थापून घेणार आहे, बघू शकता. काय आता काय करायचं?
थापून घे.
थापून, अशी थापून घ्यायची वडी, बघू शकता. अशी थापल्यावरती कापून घ्यायची नंतर.
हम्म.
वडी थापून घेतली. अशी थापून घेतल्यावरती काय करायचं आपण बघा, त्याच्यावरती खोबऱ्याचा खिस टाकला. करून बघा तुम्ही पण.
ती मसाला आण.
काय करते आका आता?
आमटी करायची.
कशाची?
ते डाळीची.
बघू शकता आपण ते. काय टाकून घ्यायचं त्याच्यात?
तेल ओतलंय.
हा.
कढई मांडली, तेल ओतलंय. आता लसूण टाकायचं, खोबरं टाकायचं, हळद टाकायची. कढीपत्ता.
धुतलाय म्हणजे तसलंच उमातलं.
मस्त वास सुटलाय.
टाकलं.
होय.
अगं, ते हे केलं, मसाला टाकला. आता पाणी ओतायचं.
लवकर येऊन द्यायची का?
हा, ते वडी कापायची. वडी कापायची.
कशी वडी कापून घ्यायची?
अशी.
तुला तुझ्या मम्मीने शिकवले ना ग?
हा, त्या मम्मीने शिकवलं. हो, कशी कापायची.
अशी कापून घ्यायची. बघू शकता आका कशी वडी कापून घ्यायची. करून बघा सगळ्यांनी करून आणि मग आम्हाला सांगा कशी होती ती.
करून बघा, खाऊन बघा, कसं झालंय ते सांगा. त्याच्यात काय?
काढून घेते वड्या. कशा काढते बघा. काकाने वड्या केलेल्या कशा झाल्यात ते पण सांगा आणि करून पण बघा.
आमटी शिजली का बघू. आकाची भाजी आमटी शिजली, बघू शकता सगळ्यांनी. किती छान बनवले.
लोक असं करायचं.
असं करून घ्यायची वडी.
वडी, आमटी, भाकर, चपाती बघा खाऊन.
आमटी आणि दोन चपाती. बघू शकता.
काढायचं.
बघा आमच्या अक्का करून पण बघू शकता, करून बघा आणि कसं लागतंय ते पण सांगा.
करून बघा. खाऊन बी बघा.
करून बघा कसं लागतंय ते पण सांगा.
बघा वडी बघा खाऊन.
कसं झालंय अक्का?
लय भारी. बघा खाऊन.
बाय सगळ्यांना.
बाय बाय, खाऊन बघा.